रामकृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी आमच्या मुळशी तालुका वारकरी संप्रदायाचे एक आधारस्तंभ आणि आम्ही सर्वजण त्यांना बाबूजी म्हणतो आणि त्या बाबूजींचे असणारे चिरंजीव मिलिंदजी दादा यांनी एक सुंदर संकल्पना मांडली की आपण वारकरी संप्रदाय हा कशा पद्धतीनं तंदुरुस्त राहतो आणि त्याच्या पाठीमागं काय भूमिका आहे की सत्तर ऐंशी वर्षाचे वारकरी शरीरानं इतके कणखर कसे काय, मनानं इतकं कणखर कसे काय. तर सहज मग त्याच्यामध्ये सांगितलं की वारकरी संप्रदाय हा जगाला समानतेचा संदेश देत असताना तो वारकरी संप्रदाय आपण आपलं समाजाचं स्वास्थ्य आणि स्वतःचंही स्वास्थ्य कसं शारीरिक स्वास्थ्य राखण्यासाठी काय दिलं तर वारकरी खेळ दिल्यात. तर पहिला खेळ की रिंगण. मग ते रिंगण काय साठी म्हटलं जातं, आपण पाहतो माऊलीच्या वाटेवर पाहतो की रिंगण माऊलीची पालखीमध्ये ठेवले जाते आणि कडनी वारकरी बसतात आणि मग ते वारकरी बसल्याच्या नंतर तिथं खेळ चालतो. काय चालतो तर नामघोषामध्ये खेळ चालतो. तर तिथं म्हटलं जातं ज्ञानोबा माऊली तुकाराम. आता ज्ञानोबा माऊली म्हणत असताना सहज आपला हात काय जातो, खाली येतो आणि तुकाराम म्हणताना वर हात जातो आणि वर हात जात असताना काय होतं, नकळत आपल्या पोटामध्ये जे अनावश्यक गॅसेस आहेत ते निघून जातात. पर्यायाने आपलं प्राणायाम घडतं. हा दुसरा खेळ आहे. आणि यांनी काय होतं तर तुमच्या हृदयाची कार्यक्षमता वाढते, फुफ्फुसाची कार्यक्षमता या खेळाने वाढते. त्याचप्रमाणे हाड जी हाडे शरीरामध्ये त्या हाडांच्या मध्ये सुद्धा वृद्ध काळामध्ये जे ठिसूळपणा येतो तो वारकऱ्यांच्या मध्ये आलेला दिसत नाही. बघा वृद्ध वारकरी पहा, ते ठिसूळपणा नाहीये त्यांच्यामध्ये. का नाही तर त्यांनी काय केलं, तारुण्यामध्ये वारकरी खेळ खेळलेले आहेत की जेणेकरून त्यांचं हाडांना चांगली बळकटी आलेली आहे. आणि ही असणारा जो संदेश आहे खरा आज विज्ञान युगामध्ये तो मागं पडत चाललाय. लोक काय करतात, बाह्य औषधांच्यावर अवलंबून राहिलेले आहेत, पण वारकरी संप्रदायानं आपल्याला स्वावलंबी कसं बनावं हे शिकवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी दादांच्या मनामध्ये एक संकल्पना आली आणि त्यांनी बोलून दाखवली की मला वाटतं की वारकऱ्यांच्या अंगामध्ये जे काही गुण आहेत किंवा त्यांच्याकडे जे काही समाज स्वास्थ्यासाठी जी काही साधन आहेत ती आपण समाजासमोर आणली पाहिजे. आणि त्याच्यातनं ह्या उपक्रमाचा काय झाला, संकल्प झाला आणि निर्मिती झाली. तर याच्यामध्ये पोळी आहे, तुमचा काटवट कान आहे, त्यामध्ये जे आहे आणि याच्यामध्ये खेळले जातात की ज्यासाठी माणसाला रोज उठल्यावर काय करावं ते आज डायबिटीज झाला, डॉक्टर सांगतात तुम्ही चालायला जा, आम्ही सांगतो तुम्ही चालायची गरज नाही, फक्त वारकरी संप्रदायामध्ये या, त्याचे जे काही खेळ आहेत ते तुम्ही खेळा, आपण औषधापासून दूर राहील आणि तंदुरुस्ती आपल्याला चांगली होईल. हे आता काही प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सहित आपल्याला या ठिकाणी थोड्या वेळामध्ये पाहायला मिळतील. राम
समाजाला तुम्ही यातून काय संदेश द्याल?
हा, समाजाला याच्यासाठी एक सांगायचं की वारकरी संप्रदाय हा सर्वात महत्त्वाचा संदेश दिला. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, नलगे करावा विचार नलगे चिंता कोणाची. आणि किंवा इथं काय करायचंय, खटनट यावे शुद्ध होऊन जावे. इथं पहिला मुद्दा दिलेला आहे विष्णुमय जग.
वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ. आज जर समाजामध्ये पाहिलं तर समाज विखरायला लागलाय, जाती धर्मामध्ये विखरायला लागलाय. आणि खरं म्हणजे संत हा त्याच्याही पलीकडे गेलेला आहे. संतांनी पूर्वंपार सांगितलंय की मनुष्य जात हीच खरी जात आहे. तिथं जगद्गुरु तुकोबाराय तर त्याच्या पुढे सांगतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे, नाही का, या वृक्षांना सुद्धा तुकोबारायांनी सोयरे मांडले. तर आज आपण थोड्याशा काही कारणा गोष्टीसाठी स्वार्थासाठी समाजाला काय करायला लागलोय, विखरावं लागलोय. पण हेच बाबूजींचे जे चिरंजीव आहेत, खरं म्हणजे माझ्या वडिलांची मिराशी का देवा, कारण की वडील हे वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, त्यांच्या पावला पाऊल ठेवून मिलिंदजी दादा काय करतायत, या वारकरी संप्रदायाची सेवा पर्यायानं समाजासमोर एक नवीन विधायक आपल्याला काय देता येईल, ही खूप सुंदर संकल्पना आज गरजेची आहे विज्ञान युगामध्ये, ती त्यांनी आणलेली आहे. त्यामुळे त्यांचं स्वागत आम्ही तर वारकरी संप्रदाय समाज म्हणूनही करतोय. आणि या भारत देशाचा एक नागरिक म्हणून काहीतरी आपल्या नागरिकांना चांगलं काय मिळेल या दृष्टिकोनातच आम्ही मिलिंद दादा साहेब तरुण तरुण लोक समोर यावीत आणि समाजाला योग्य दिशा द्यावी असं आम्हालाही वाटतं. रामकृष्ण.